किधर है? लेके आओ, लेके आओ, इधर इधर लेके आओ.
माईक.
जाओ, लेके आओ.
यार, बेलपडकरला फोन करायचा त्याच्या आई दवाखान्यात आणलं होता.
अरे ते आणा, ते आणा पहिला, नंतर फोन करा.
और.
आणि मला स्वतःलाच केवढं छान वाटते माहिती आहे का, म्हणजे या कपड्यांमध्ये बघून. हा ड्रेस तर मला बिलकुल होत नव्हता, बिलकुल म्हणजे बिलकुल नव्हता, पण आता बरोबर बसलेला आहे तर घातला आहे, बरं वाटते जरा कपडे घालून असे. नंतर मॅक्सी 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 मला लय कंटाळा येतो. मॅक्सी कलर दिसेल चांगला काय माहिती, उठून दिसतंय का नाही काय माहिती नाही. जरासंच मारून बघते, नाही तर मग ऑरेंज कलर टाकायला लागला पाहिजे.
काय करतोय? हो, पेंटिंग कशाला त्याच्यात हात घालताय? वास अजून त्रास व्हायला तुला.
चला मंडळी, कधी कसे पटापट वाजतात तर माहिती नाही पडत असे. आणि याला पाळला नाही तर त्याला रडत असलं की घ्यायला लागते, असं कोणतरी पाहिजेच. तर आणि बारशाचं आमंत्रण दोन तीन घरांना करायचं होतं म्हणून त्यात टाईम गेला. कसं म्हणजे काही काम न नसताना किंवा असताना टाईम कसा जातो ते माहिती पडत नाही. तर कपडे वगैरे सगळे टाकून घेतले, मशीन लावून घेतली, झाडू मारून घेतला. आणि आता नंतर मला लक्षात राहणार नाही की केसांना माझ्या चंपी म्हणजे की तेल लावायचं आहे. आणि उद्या केस धुतणार आहे धुणार आहे मी. एवढी घाण झालीत ना केस, डेंजर घाण झालीत. हा थोडासा झोपला आहे, थोडासा म्हणजे हलतोय म्हणून थोडासा बोलले मी झोप. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आजपासून ड्रेस घालायला चालू केले. सकाळी घातलेले मॅक्सी आता डायरेक्ट रात्री घालणार. ए चल, टी व्ही लावते, चल ये लवकर. तर कौरांची आंघोळ झालेली आहे आणि बिना टी शर्टचा आहे तो, त्याला टी शर्ट नको आहे, गरम होते. त्या आज लेट जाणार आहे, तर त्यांनी मस्त रेडी केलेला आहे बाळाला इकडं. तरी सकाळी उठून उरकलं, औषध द्यायचं आहे त्याला. इकडचं पुसते जरा, तेला मसाज केलेले ना, सगळं तेलकट झाले.
किती वाजता जाणार आहे गुड्डा?
मी जाईन एक दोन वाजता.
लेट आहे म्हणजे.
नाही, आज मला दुसऱ्या क्लासला सुट्टी आहे ना, म्हणून आज.
मग हम्म. अच्छा, केस विचारून घेते आणि गौरांची तयारी. हा हा देते मी औषध द्यायचं औषध. तर मी ब्रश शोधते, मला कलर मारायला ब्रशच भेटत नाही. मी गेल्या वेळेला रूममध्ये मारला ना तेव्हा कुठं ठेवला, ह्याच्यावर ठेवला, ह्याच्यावर, तर ह्याच्यावर शोधायचं मला ना या कपाटावर, तर हे सगळं साफ करायला लागेल. आणि आता टाईम नाही, साडेबारा वाजले. तर इकडं चप्पलांच्या इकडं मला असं वाटतं मी ठेवलेला, पण बघते आता कपाटावर पण शो बघितलं मी, म्हणजे सगळं साफ केलं तरी कपाटावरचं सगळं काढून तरी मला कपाटावर नाही भेटला. तर बबडं उठलाय माझा, सुसू केली. तर साडेबारा वाजल्यात, बघू अर्ध्या तासात कुठं भेटतंय का मला. पहिलं इकडं कपाटावर माझ्या इकडं शोधते, <clears throat> बेडमध्ये पण बघितला आहे का नाही भेटला. तर आता तो असा असा रोलर भेटलाय, बघू जर त्याच्याने जर ब्रश नाही भेटला मग त्याच्यानेच पटापट, उलट त्याच्याने पटापट होतं, तर तेच करणार. याला जरा फीड करते आणि मग मारते जरा किती होईल तेवढं, मग संध्याकाळी वगैरे बघूया. डेंजर गरम होतंय, कोण बोलणार नाही. पावसाळ्याचा महिना, एवढा कडक ऊन पडलाय बाहेर. आणि बाराची शाळा मला लक्षातच राहत नाही. शनिवारी बाराची स्कूल असते गौरांची, मला लक्षातच राहत नाही, विसरतेच विसरते मी. तरी पटकन सोडला बारा वाजता, बारा वाजता सोडायला गेले भाऊ. ए डमरू, ए माझी डमरू, ए माझी डमरू, ए डमरू झोपलेला आताशी उठला, बरं झालं. आता पण फिडिंग करून झोपणार तो परत. चलो. What is this?
काय केलं ते?
कलर आहे तो मारते ग.
ओ पेंटर बनताय.
हा मग
कुठला कलर मारताय?
ओके.
सफेद ह्याच्यावर.
आता कलर वेगळा टाकला मला. आता एवढंच आहे.
बाबू मम्मा पेंटर बनते बघ तुझी.
तुला माहिती नाही का पेंटर आहे मी.
मग
रूम मध्ये आम्हीच मारायचो.
हम्म.
कलर दिसेल चांगला काय माहिती, उलटून दिसतंय का नाही काय माहिती नाही.
झोपलेला नव्हता.
जरासच मारून बघते, नाही तर मग ऑरेंज कलर टाकायला लागणार म्हणजे.
काय करते? हो पेंटिंग कशाला त्याच्यात हात घालते वास अजून ठास आला तुला.
बघू जरा सफेद सफेद दिसतंय का बघू, नाही तर ऑरेंज कलर टाकायला लागणार. एवढाच मारते पहिला. ब्रश पाहिजे होता, ब्रश. बघू याच्याने जर सफेद दिसलं तर मग मी मारणार, नाहीतर मग काय फायदा नाही, ऑरेंज कलर टाकायला लागणार होता. बघू सुकल्यावर कसा दिसतो. तर फायनली ब्रश भेटलेला आहे आणि या कपाटावर भेटला. आणि एवढं मी साफ करून बघितलं, म्हणजे शोधण्याच्या हातात साफसफाई झाली माझी, कारण कपाटावर शोधलेलं मी, मग तिकडे साफसफाई करून घेतली. जाऊ दे, पण सफेद कलर मारला आहे, आला आहे थोडा, पण ऑरेंज कलर आहे थोडासा दिसतोयच. पण बघूया आता, म्हणजे काय बोलतात यांना विचारते, जर ऑरेंज कलरचं ते छोटीशी डब्बी भेटते ना, ती जर आणली यांनी तर मग टाकून बघू, त्यांना सांगेल नाही तर मी मारेल. त्यांना सांगेल थोडंसं तुम्ही मारा, थोडंसं मी मारते, असं काहीतरी करून मारू. कारण मला असं आणि मग कलर मारायचाच आहे, मारायचाच आहे. सफेद कलरसुद्धा छान वाटतो का माहिती आहे का, लाईट उजेड खूप मस्त दिसतं. आणि मेन आता <clears throat> एवढे दिवस म्हणजे आता जवळजवळ एक दीड दोन महिने व्हायला आले मी कपाट बिलकुल साफ नाही केला, कारण भेटलंच नाही आम्हाला <clears throat> साफ करायला. त्याच्यामुळं आता बघूया थोडं हे बारसं वगैरे झालं ना की मग सुरुवात करेल मी साफ करायला थोडं थोडं, कारण कारण साफ करायलाच लागणार आहे एकदम. म्हणजे यांचा तर किती साफ करा, विस्कटलेलाच ठेवतात. तर अशी सगळी साफसफाई बाकी. आता गणपती पण आले, सगळे सण चालू झाले आता, तर साफसफाई साफसफाई, आराम नाही, साफसफाई करा. आणि मला साफसफाई करायला खूप आवडतं. एकदा मी साफसफाई करायला घेतली ना का पूर्ण करूनच टाकते, तेव्हाच बरं वाटतं. आणि मलाच स्वतःला केवढं बरं वाटतं माहिती आहे का, थांबा बॅक कॅमेऱ्याने काढते. आणि मला स्वतःलाच केवढं छान वाटतं माहिती आहे का, म्हणजे या कपड्यांमध्ये बघून. हा ड्रेस तर मला बिलकुल होत नव्हता, बिलकुल म्हणजे बिलकुल नव्हता, पण आता बरोबर बसलेला आहे तर घातला आहे, बरं वाटतं जरा कपडे घालून असे. नंतर मॅक्सी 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 मला लय कंटाळा येतो मॅक्सीचा, पण आता काय करायचं म्हणून जरा एक महिना एक सहा महिना मी घातली मॅक्सी, आता नको बस झालं मॅक्सी मॅक्सी, आता आपले ड्रेस घालूया म्हणून मी ड्रेस छान वाटतं मला, माझं मलाच बघून खूप मस्त वाटतंय. चला झोपून झालेला आहे बाळाला, आता झोपलाय, झोपतच नव्हता, झोपतच नव्हता. दोन वाजले, किती वाजता उठलाय, साडेबारा वाजता का पावणे एक वाजता उठलाय तो, आत्ता झोपलाय. म्हणला गाणी लाव लावते तो मी, सुन सुन नन्हे लोरी की धुन. आणि डोक्यावर असं असं केलं ना, हलवलं, झोपून जातं. आता मस्त झोपलाय, आता त्याला झोपवते आणि मी सुद्धा झोपते जरा. असं चाललेला विचार माझा कपडे साफ करायचा, पण जाऊ दे. मेन विचार होता माझा कलर मारायचा. जरा मला स्वच्छता असली म्हणजे साफसफाई हे ते जरा बरं वाटतं. भिंती त्या बघायला कसं तरीच वाटते, त्याच्यामुळं मारायचा विचार होता. बघू संध्याकाळी तर मारणारच नाही तर यांना तरी मारायला लावणारच मी. आता याला झोपवते, थोडं झोपते. व्लॉग एडिट क अपलोड केला आहे तो होते तोपर्यंत थोडीशी झोप काढते. त्यांना मी काय सांगितलेलं बघा, फक्त नुसतं एक कलरची डबी सांगितलेली, तर कलरचा डब्बा पण घेऊन आले. काय बोलायचं आता, यांना परत द्यायला लावते, कारण कलर आहे, फक्त डब्बी पाहिजे होती. हं, तर आता तुम्हाला दाखवते मी काहीतरी. चलो मिस्टरजीचा खाना दाखवते.
चलो
हां,
दाखव तिकडे ठेवलाय.
काय काय खातात बघा. नाही तुमच्या हाताने दाखवा हो, जरा बरं बरं वाटतं तुमच्या हाताने.
माझा माईक काढू दे मला किडनी,
मी आता कलर मारणार आहे जरा.
माझा माझा माईक काढू दे मला किडनी व्हिडिओ बनवू दे.
काय बोलतात,
सा किडनी निकाल
बघा, मार जर नंतर मारल्यावर नंतर बघा किती डार्क दिसतं. पण ऑरेंजच आणलं आहे आम्ही. गौरांशला जेवण द्यायचं आहे. किधर है? लेके आओ, लेके आओ, इधर इधर लेके आओ.
माईक.
जाओ, लेके आओ.
ए यार, बेलपडकरला फोन करायचा त्याच्या आईला दवाखान्यात आणलं होतं.
अरे ते आणा, ते आणा पहिला, नंतर फोन करा.
और याला म्हणतात किडनी. साला किडनी निकाल लिया बे, येच आहे.
और याला म्हणतात
और याला ना, याला बोलतात किडनी. साला किडनी निकाल लिया बे, यही है किडनी.
काय काय खातात बघा.
याला म्हणतात किडनी. आणि ही बघा, ही अशी आहे.
हे असलं आपल्याला काही आवडत नाही, चिकन खात नाही मी.
स्टोन होतो ना स्टोन, तो याच्या आतमध्ये होतो मुतखडा.
माहिती आहे का? माहिती डॉक्टर सागर सागर पाटीलकडून माहिती आहे का?
हा. हा, मुडद्यांचा डॉक्टर आहे, पण जिवंत माणसांचं काही विचारू नका मला, फक्त मुडद्यांबद्दल विचारा.
हां, आपली मोठी असते ना किडनी.
ओके, चल आता खाऊन दे मला. हा, ही थोडी छोटी, याच्यापेक्षा मोठी एवढी असते, ती पण एक दिवस आणून तुम्हाला दाखवेल. म्हणजे बकऱ्याची आणून दाखवेल, माणसाची नाही.
अरे बाबा देवा, अभी इसको क्या कहेंगे. पाणी पियाचं, जेवलो मी, गरम पाणी करायला ठेवले, आता मी गरम पाणी पिते. गौरांशला आणते, आठ वाजायला आले.
आठ हजार. चल फोन घे माझा, व्हिडिओ काढ.
मशीन पण झाले आमची.
चल फोन घे माझा, व्हिडिओ काढ. चल तिकडे जाऊ, हॉलमध्ये जाऊ.
दुसरे कपडे टाकते आता मी. चला मंडळी, कधी कसे पटापट वाजतात तर माहिती नाही पडत असे. आणि याला पाळल्यानंतर त्याला रडत असलं की घ्यायला लागते, असं कोणतरी पाहिजेच. तर आणि बारशाचं आमंत्रण दोन तीन घरांना करायचं होतं म्हणून त्यात टाईम गेला. कसं म्हणजे काही काम न नसताना किंवा असताना टाईम कसा जातो ते माहिती पडत नाही. तर कपडे वगैरे सगळे टाकून घेतले, मशीन लावून घेतली, झाडू मारून घेतला. आणि आता नंतर मला लक्षात राहणार नाही की केसांना माझ्या चंपी म्हणजे की तेल लावायचं आहे आणि उद्या केस धुतणार आहे धुणार आहे मी. एवढी घाण झालीत ना केस, डेंजर घाण झालीत. हा थोडासा झोपला आहे, थोडासा म्हणजे हलतोय म्हणून थोडासा बोलले मी झोपला आहे. तर थोडा जा आता जरा जागला ना की दिष्ट काढायची आहे त्याची, दोन टाईम काढतो म्हणून नंतर मला टाईमच नाही भेटणार आणि लक्षात पण राहणार नाही त्याच्यामुळं. तर मी कोणता तेल यूज करते, बहुतेक जण नवीन आहेत त्यांच्यासाठी. आणि या तेलाने मला खूप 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 फरक पडला, एवढा ना खूपच. तर आता याच्यावर दिसतंय का नाही, मनाली नावाचं तेलाचं नाव आहे. आणि हे ना अक्कलकोट, हे अक्कलकोटला गेलेले ना तेव्हा यांनी आणलेले एक बॉटल, तर त्याच्याने मला फरक पडला. मग मी हाच तेल वापरते, दुसरा कुठलाच वापरत नाही. ते बदामाचा वापरतात ना, बदामा ते तर त्याचा काही फायदा नाही. त्याच्याने मला खूप फरक पडला म्हणून हाच वापरते मी. आणि वाढतात पण केस आणि गळायची पण खूप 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 कमी होतात. तर चांगला प्रॉपर असा लावून घेते मी आणि मग हळूहळू मसाज करते.
किती दिवसांना पहिला जसं लावायला भेटायचं तसं आता लावायलाच भेटत नाही मला ते. पहिलं मस्त लावायची, आता आठवण पडली तर. तर चलो ते पटकन लावून घेते. मला पण आंघोळीला जायचं आहे, गौरांची आंघोळ हे करणार आहेत, परत यांची आंघोळ आहे. कलरचं आज काय झालं नाही, आता डब्बीत आणलं आहे यांनी, पण आता उद्याच, उद्या पण काय माहिती, उद्या आमचं तर जेवण आहे. म्हणजे या लोकांनी कोणाकोणाला आमंत्रण केलेलं संडेचं चिकन खायला, सोमवारी तर चिकन नाही भेटणार, त्याच्यामुळं उद्याचंच ठरवलेलं जेवण. कोण कोण येईल त्यांच्यासाठी चिकन वगैरे बघू. मला दुपारी टाईम भेटला तर मी मारेल कलर, मला मारायचंच आहे. मग किचनमध्ये गणपतीमध्ये बघायचं असं. तर आता मला पटापट पटापट लावून घेते, आंघोळीला जाते. सगळं उरकलं आहे. आता भांडी वगैरे बाकी आहेत ते आई घासणार आहेत भांडी. आणि काय बोलतात त्याला, भांडी आणि बाळोती, मेणती आहेत बाळोती. तर आता चला वेणी घालून घेते, मग आंघोळीला जायला रेडी. उद्या केस धुवायची मस्तपैकी. तर चलो आज काय झालं काय नाही व्लॉगमध्ये काय माहिती. चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्ह्यूज कमी यायला लागलेत काय माहिती. पहिला डिलिव्हरीच्या टायमिंगपासून मला छान व्ह्यूज येत होते, पण आता कमी झालेत व्ह्यूज, काय माहिती काय झालं आहे. प्लीज बघा आणि लाईक करा.